नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतदादा, मी सतेज पाटील आणि जयंत पाटील तुमचं कवचकुंडल असणार. कारखान्याच्या गेटवर येऊन थांबतो, काळजी करू नका. गणपतरावदादा पाटील, तुम्ही काळजी करू नका. लोकसभा निवडणुकीत आज जी भूमिका घेतली आहे ताकदीनं काम करण्याची, ती कायम चालू ठेवा. मी स्वतः शब्द देतो तुम्हाला, मी सतेज उर्फ बंटी पाटील आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील तुमची कवचकुंडल असू. दत्त कारखान्याच्या गेटवर येऊन आम्ही थांबतोय. हे काम जोरात चालू ठेवा, हा पाटलांचा शब्द आहे. आता सत्यजित पाटील सरुडकर यांचं मशाल चिन्ह शिरोळ तालुक्यातून धगधगतं ठेवून दिल्लीला पाठवायचे. इथे जमलेले सगळे कार्यकर्ते घराघरात जातील आणि चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवतील, असं मत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी जयसिंगपूर येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात गुरुवारी मावळत्या सूर्याच्या साक्षीनं व्यक्त केलं. आमदार पाटील बोलताना म्हणाले की कोल्हापूर काँग्रेसला आणि हातकणंगले शिवसेना ठाकरे पक्षाला जागेचं वाटप झालं. चर्चेचं गुऱ्हाळ काही दिवस चाललं. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधिमंडळाच्या कामाचा अनुभव असणारा, धडपडणारा, लोकात राहणारा आणि संवाद कायम ठेवणारा उमदा तरुण सत्यजित पाटील सरुडकर हा उमेदवार ठाकरे शिवसेनेने दिलाय. त्यानंतर या मतदारसंघात उत्साहाचं वातावरण तयार झालं. लोकांनी सुदैवानं ही निवडणूक हातात घेतली आहे आणि सरुडकरांचं मशाल विजयी करायचं ठरवलं आहे. पुढच्या पंचवीस दिवसात हातकणंगलेतून आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे हे नेटकं नियोजन करतील. शिरोळात गणपतरावदादा पाटील, माजी आमदार उल्हास पाटील राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर मित्रपक्ष ताकदीने काम करतील. काँग्रेस पक्षाचा चेहरा म्हणून आम्ही इकडे गणपतराव पाटील यांच्याकडे पाहतो आणि काँग्रेस पक्षही, असं सांगत आमदार पाटील म्हणाले, आमची सत्ता आल्यानंतर तरुण, गरीब, महिला, शेतकरी, सैनिक, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी अधिकची चांगली कामं होतील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी दिल्लीतूनच सभागृहातून सुधारणा होतील. दर दोन महिन्यात सत्यजित पाटील सरुडकर खासदार म्हणून तुमच्या तालुक्यात येऊन जनता दरबार घेतील. लग्न, मैताला हजर राहणं हे कर्तव्य म्हणून ते पार पाडतील. शिरोळ तालुक्यातून मोठं मताधिक्य मिळालं पाहिजे आणि त्याचं कौतुक राज्यभर झालं पाहिजे, असं काम येथील सगळ्यांनी करायचं ठरवलंय. हाच अभिमान सत्यजित पाटील सरुडकरांना दिल्लीला पाठवणार, असंही ते जयसिंगपूर येथील कार्यकर्ता मेळाव्यात म्हणाले.
आमच्या काँग्रेस पक्षाचा चेहरा कोण असेल तर ते शंभर टक्के गणपतराव दादा आहेत. दादा, आपण काळजी करू नका. जयंत पाटील साहेब आणि मी उजव्या आणि डाव्या बाजूला तुमच्या, काही काळजी करायचं कारण नाही. आम्ही कवच कुंडल बनून तुमच्या बरोबर आहोत. काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका. कसलाही संघर्ष असू दे, उद्या कुठल्याही संघर्षाला जयंत पाटील साहेब आणि आम्ही कारखान्याच्या दारात येऊन उभारू. काळजी करू नका.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.